आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धुळे येथील शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प फाउंडेशन तर्फे शेतकऱ्यांना मोफत किसान सभा कार्डचे वाटप करण्याबाबत धुळे येथील देवपूर परिसरातील एकविरा मंदिर या ठिकाणी किसान सभा कार्ड प्रोजेक्ट ची बैठक घेण्यात आली. यावेळी शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प फाउंडेशनच्या वर्षा प्रदीप पाटील यांनी किसान सभा कार्ड प्रकल्पात कार्य करणाऱ्या सदस्यांना किसान सभा कार्ड प्रकल्पाची सविस्तर माहिती देऊन शेतकऱ्यांना किसान सभा कार्डचे कशा पद्धतीने मोफत सुविधा मिळणार आहे याबद्दलचे सखोल असे मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांना किसान सभा कार्ड व एक्सपोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक लाखाचा अपघाती विमा मोफत दिला जाणार आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना संस्थेच्या माध्यमातून मोफत किसान सभा कार्ड वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना आता शेतीच्या मालाला स्वतःच किंमत ठरवता येणार आहे. बाजारातील विक्रेत्यांशी थेट संपर्क सुनिश्चित करता येणार आहे. शेतकऱ्यांना घरबसल्या सर्व प्रकारची कृषी माहिती सहज उपलब्ध होणार आहे. किसान सभा कार्डच्या माध्यमातून पीक भरण्यापासून ते कोणत्याही मंडीपर्यंत पिकाची वाहतूक करण्यापर्यंत शेतकऱ्यांना ट्रॅक सुविधेशी जोडले जाणार आहे व त्यासोबतच बाजार समितीशी थेट जोडले जाणार आहे. शेतकऱ्यांनी तयार केलेले अन्नपदार्थ जसे की लोणचे, घरगुती वस्तू, भाज्या, फळे आणि स्वयंचलित उद्योगांचे सामान किसान सभा कार्डच्या माध्यमातून सहज विकले जाऊ शकते व दूरच्या भागात नेले जाऊ शकते. किसान सभा कार्डच्या माध्यमातून शेतकरी, मंडी डीलर, ट्रान्सपोर्ट खातं, वीज आणि कुशल यंत्र डीलर व शेतकरी संघटनांचे जे शेतकऱ्यांचे हित व सुविधांसाठी प्रयत्न करतात असे सर्व सुविधा देणारे या एका ऍप्लिकेशनच्या माध्यमातून एका ठिकाणी जोडले जात आहे. हे कार्ड सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि फायदेशीर आहे. या कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक लाखाचा अपघाती विमा सोबतच सर्व प्रकारच्या सुविधा सहज मिळतील. हर कदम हर डगर किसान का हम सफर अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा वर्षा पाटील यांनी दिली. यावेळी किसान सभा कार्डचे साक्री तालुका समन्वयक अजय गांगुडे, शीतल पाटील, अनिता पाटील, मनीषा पाटील, शिंदखेडा तालुका समन्वयक सरला जाधव, दीपाली कदम, धुळे ग्रामीणचे समन्वयक जगदीश धनगर, प्रतिभा पाटील, ज्योती पाटील, पारोळा तालुक्याचे समन्वयक सौ निशा जाधव, ज्योती जाधव व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्या गावातील शेतकऱ्यांना किसान सभा कार्डचा लाभ घ्यायचा असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना आपल्या गावात मोफत कॅम्प लावायचा असेल त्यांनी एक्क्याण्णव सेहेचाळीस एक्केचाळीस बत्तीस पस्तीस या नंबरवरती संपर्क साधावा असे आवाहन शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प फाउंडेशनच्या वर्षा पाटील यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी प्रदीप राजपूत.